नमस्कार मित्रांनो, मी Lakul Gosavi तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आज एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो खास आहे, कारण आज आमच्या फोंडा हायस्कूलचं वनभोजन चाललेलं आहे आणि हे वनभोजन जे आहे ते इयत्ता पाचवी ते सातवी हा लहान गट जो आहे तो <clears throat> माऊली मंदिर कुळाचीवाडी या ठिकाणी आणि मोठा गट जो आहे आठवी ते दहावी या गटातील मुलं आहेत ती गांगोवाडी या ठिकाणी गांगो मंदिरामध्ये वनभोजनासाठी आज आम्ही जाणार आहोत. तर या ठिकाणी फोंडाघाटच्या या परिसरामध्ये नेहमीच साधारणतः डिसेंबरमध्ये जोरदार वारा सुटतो आणि तशा प्रकारचा वारा कालपासून सुरू झालेला आहे. आजही खूप जोरदार वारा वाहतोय, परंतु <clears throat> काल ज्यावेळी वर्गामध्ये मुलांना नोटीस गेली वनभोजनाची त्यावेळी लहान मुलांमध्ये विशेषतः अतिशय आनंदाचं वातावरण निर्माण झालं. अतिशय आनंदी होतात ती लहान मुलं. आणि आम्ही आज जे जाणार आहोत ते या पाचवी ते सातवी या लहान मुलांसोबत आम्ही जाणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आमच्या फोंडा हायस्कूलचं वनभोजन, लहान गटातील वनभोजन जे माऊली मंदिर या ठिकाणी जाणार आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. कारण या ठिकाणी खरोखरच तुम्हीसुद्धा तुमच्या लहानपणी शाळेमध्ये असताना अशा प्रकारचा वनभोन वनभोजनाचा अनुभव तुम्ही घेतलेला असेल आणि हे जर बालपण तुम्हाला पुन्हा अनुभवायचं असेल मित्रांनो तर निश्चितच आजचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर काल जशी वर्गात नोटीस गेली वनभोजनाची त्याचबरोबर मुलांमध्ये एक व आनंदाचं वातावरण निर्माण झाले आणि शाळा सुटल्यानंतर सर्वात जास्त जर खरेदी कशाची झाली असेल तर एक म्हणजे बटाट्याची जास्तीत जास्त खरेदी मुलांनी केली आणि त्याचबरोबर जे भेलचं साहित्य आहे त्याची स खरेदी मोठ्या प्रमाणावर केली गेलेली आहे. तर आज जर आपण प्रत्येकाच्या डब्यामध्ये पाहिलं, मी मगाशी काही मुलांना विचारलं तर बटाट्याची कापं, बटाट्याची भाजी म्हणजे बटाट्यापासून तयार केलेले पदार्थ प्रत्येकाच्या डब्यामध्ये आज आहेत. आणि खरोखर जर मुलांना तुम्हाला म्हणजे मित्रांनो तुम्हाला वनभोजन जर अनुभवायचं असेल तर हे या लहान मुलांमध्ये आपल्याला अनुभवावं लागेल, कारण लहान मुलं जी असतात खरोखर मुलं ही देवाघरची फुलं असं म्हटलं जातं आणि बालपणीचा काळ सुखाचा, लहान मुलं खरोखर निरागस मुलं असतात आणि ती आपल्या शिक्षकांवर त्यांचं खरोखर खूप प्रेम असतं, आपुलकी असते. आणि त्यामुळे तुम्ही आता थोड्या वेळाने पहा, ही मुलं जी आता चाललेली आहेत तुम्हाला दाखवतो मी, तर ती त्या ठिकाणी मंदिरामध्ये गेल्यानंतर प्रत्येकजण जे आहे ते भेळ वगैरे बनवणार, थंड पेय बनवणार आणि प्रत्येकात प्रत्येकजण जे आहे ते प्रत्येकजण आणून आमच्यासमोर आमच्या स पुढे ठेवतात आणि स्वतः बसतात की सर तुम्ही हे आमच्या आम्ही बनवलेलं आहे ते तुम्ही खाल्लंच पाहिजे. म्हणजे इतकं प्रेम आणि आपुलकी जी आहे ही तुम्हाला त्या लहान मुलांमध्येच आपल्याला अनुभवायला मिळते आणि खरोखर आम्ही धन्य मानतो की या लहान मुलांमध्ये आम्हाला लहान होऊन जगता येतं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये ही सगळी धमाल मस्ती तुम्हाला पाहता येणार आहे. तुमचं बालपण, तुमचं शाळेतील वनभोजन तुम्हाला पुन्हा एकदा जिवंत स्वरूपामध्ये दाखवण्याचा माझा प्रयत्न आहे. त्यामुळे तुम्ही कुठेही जाऊ नका, शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो एकच इच्छा आहे की तुम्ही कमेंट नक्की करा. तुमच्या शाळेतील तुम्ही लहान असतानाच तुम्ही ज्यावेळी वनभोजनाला गेला होता त्यावेळी तुमच्या आठवणी, तुमचे अनुभव, तुमचे शिक्षक यांच्याविषयी निश्चितच तुम्ही या व्हिडिओमध्ये शेवटी तुम्ही कमेंट करू शकता. तर निघूया आजच्या दिवशी माऊली मंदिर या ठिकाणी. तर मित्रांनो, आता सव्वा आठ वाजलेले आहेत आणि सर्व मुलं शाळेमध्ये आल्यानंतर आम्ही आता निघालेलो आहोत वनभोजनासाठी. तर अगदी सर्वांच्या चेहऱ्यावर तुम्हाला उत्साह दिसेल, हे पाहू शकता. मुलीसुद्धा खूप उत्साहात या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. तर नेहमी चार भिंतींच्या आतमध्ये चाकोरीबद्ध शिक्षण घेऊन मुलंसुद्धा थोडीशी कंटाळलेली असतात आणि डिसेंबर महिना आला की सर्वांच्याच आनंदाला उधाण राहत नाही, कारण वनभोजन, सहल आणि सांस्कृतिक कार्यक्रम, क्रीडा स्पर्धा या सर्व या डिसेंबर महिन्यामध्ये असतात. त्यामुळे निश्चितच मुलांमध्ये एक उत्साहाचं, आनंदाचं वातावरण असतं. तसं तुम्ही या ठिकाणी सुद्धा पाहू शकता. आणि हा उत्साह आता यापुढे अधिकच द्विगुणित होत जाणार आहे आणि त्याची सुरुवातसुद्धा या ठिकाणी झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, खेळासाठी साहित्य वगैरे सर्वजण घेतलेलं आहे. ही माझी सहावी अ ची मुलं आहेत, तुम्हाला दिसत आहेत ती. phonda highschool ते माऊली मंदिर हे अंतर साधारण अडीच ते तीन किलोमीटरपर्यंत असेल, परंतु एरवी जर आपण एकटे चालायला गेलो तर थोडंसं जाणवतं आपल्याला की अंतर भरपूर आहे असं. पण या मुलांसोबत आपण ज्यावेळी बाहेर पडतो त्यावेळी हे अंतर कधी पूर्ण होतं ते आपल्याला लक्षात पडत नाही. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे थकायला अजिबातच होत नाही मुलांसोबत जाताना.
मासी हर्ष मानसी हिरवळ आहे चोहीकडे, क्षणात येते सर सर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे.
तर मित्रांनो, <clears throat> मुलं जी आहेत ती आता फोंडा हायस्कूलमधून आमच्या बाहेर पडलेली आहेत आणि ती थोड्याच वेळात त्या ठिकाणी येतील. तत्पूर्वी आपण या ठिकाणी माऊली मंदिराच्या परिसरामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी सध्या नीरव अशी शांतता आहे आणि ही थोडीशी वादळापूर्वीची शांतता आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण थोड्या वेळानंतर या ठिकाणी जी शांतता आहे ती शांतता आपल्याला अशी दिसणार नाही. अर्थात मला तर असं वाटतं की आई गांगोमाऊलीसुद्धा या क्षणाची आतुरतेने वाट पाहत असेल की वर्षभरातून मुलं एकदा या ठिकाणी येतात आणि दिवसभरात संपूर्ण दिवस या ठिकाणी या परिसरामध्ये अगदी धमाल मस्ती उडून देतात. तर निश्चितच माऊलीसुद्धा या क्षणाची आतुरतेने वाट पाहत असेल.
गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती न्यायालंकार मंडित, शास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराज योगी छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषामुळे तुमच्या लक्षात आलेलं असेल की आपण फोंडा गडगे सर्कल आणि माऊली मंदिर, माऊली मंदिरकडे जाणारा जो रस्ता आहे त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे जे स्मारक बांधलेलं आहे त्या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत. तुम्ही हे पाहू शकता.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तर आता आमच्या मुलांनी या मंदिराच्या परिसरामध्ये प्रवेश केला आहे, त्यामुळे आता जो बदल होईल या परिसरामध्ये तो तुम्हाला पाहता येईल.
श्री गंगामाऊली माते की जय. श्री गंगामाऊली मंदिर की जय. श्री माऊली माता की जय. गंगामाऊली माता की जय.
तर आता आपण फोंडाघाटची ग्रामदेवता आई माऊलीच्या मंदिरात आलो आहोत. तर सर्वप्रथम आपण दर्शन घेऊया. या ठिकाणी गाराणंसुद्धा घातलं जातं की दिवसभर मुलं जी खेळणार आहेत त्यांची सर्वांची रखवाली केली जाते. इथे आता दर्शन आपण घेतलेलं आहे आणि त्याच्या बाजूलाच असणारं दुसरं जे मंदिर आहे या मंदिरामध्ये सुद्धा आपण आता दर्शन घेतोय. शंकराचं मंदिर बाजूलाच. थोड्या वेळापूर्वी असणारी शांतता आणि आता तुम्ही फरक पहा. तर इथे इयत्ता पाचवी ते सातवी या मुलांची या ठिकाणी तुकडीनुसार हजेरी घेण्याचं काम सध्या सुरू आहे.
सत्तावीस नंबर, पाचवी व सत्तावीस. हा, डोळे चोळा दे.
हजेरी घेतल्यानंतर मुलं चालून आल्यामुळे थोडीशी थकलेली आहेत, भुकेलेली आहेत, त्यामुळे लगेचच त्यांनी भेळ बनवायला सुरुवात केली आहे.
हे काय बनवता तुम्ही? कशी बनवणार? कशी बनवणार? सुकी भेळ कशी बनवणार?
हा, कांदा कापणार, टोमॅटो टोमॅटो कापणार, मग त्याच्यात टाकणार, मग फरसाण घालणार, मिक्स करणार आणि मग तोंड बाजूला ठेवणार बंद करून.
हा. हम्म.
दुसरं मग लिंबू पिळणार, पाणी टाकणार, पिठी साखर टाकणार आणि पिणार.
हम्म. तुमची पहिलीच वेळ ना या हायस्कूलमध्ये? हायस्कूलमध्ये पहिल्यांदाच आलात ना तुम्ही वनभोजनाला इथे? कसं वाटतं तुम्हाला?
छान वाटतं, खूप सुंदर वाटतं.
छान वाटतं ना? इकडची मुलगी वर बघत नाहीये.
अरे सगळीजण वर बघा.
हा, तुम्ही कितवीचे विद्यार्थी आहात?
पाचवी.
काय करतात?
आम्ही भेळ.
भेळ बनवताय. भेळसाठी साहित्य काय काय आणलं तुम्ही?
कुरकुरे, चणे, कांदा, टोमॅटो, टोमॅटो,
बरं, हे तुमचं पहिलंच हायस्कूलचं पहिलंच वनभोजन आहे, तुम्हाला कसं वाटतं? मजा येते काय? बरं, खेळाचं साहित्य काय आणलंय तुम्ही? मग काय खेळणार तुम्ही?
आम्ही काहीतरी बिना खेळणीशिवाय काय खेळ असतील तर खेळू, गाण्यांच्या भेंड्या, नावांच्या भेंड्या वगैरे.
विद्यार्थी भेळ बनवण्यात मग्न आहेत. हे काय आणलंय? काय आणलं? हे काय? किती भेळ करते? तुम्ही काय बनवताय? पाणीपुरी बनवताय. हा, हे काय आणलंय? काय काय साहित्य आणलं? आता तुम्ही काय बनवणार? ओली भेळ बनवणार. हा, काय काय साहित्य आणलंय?
टोमॅटो, कांदा, चिंचेची चटणी, मिरची, फरसाण, कुरमुरे, फरसाण, कोथिंबीर, कुरमुरे, फरसाण,
कुरमुरे, फरसाण.
वाटाणे, बटाटे.
आता भेळ खाल्ल्यानंतर तुम्ही काय करणार?
मजा!
ओके, सॉरी. हे काय बनवताय तुम्ही?
पाणीपुरी.
पाणीपुरीसाठी साहित्य काय लागतंय? काय काय साहित्य आणलं?
कांदा, टोमॅटो.
हे काय बनवलं?
पाणी, इमलीचं पाणी बनवलं.
बरं, आणि कोण बनवणार आहे मुख्यत्वे? हे काय सगळी बनवणार आहात.
सगळी सगळी
कसं वाटतं इथे आल्यावर तुम्हाला?
एकदम मजा येते.
तर मंदिरामधील सर्व जागा ही मुलींनी या ठिकाणी अडवलेली आहे, त्यामुळे विद्यार्थी सगळे या ठिकाणी ज्या ठिकाणी जागा मिळेल त्या ठिकाणी बसून भेळ करताना आपल्याला दिसत आहेत. तर तुम्ही आता पाहिलं असेल की या ठिकाणी जी मुलं आहेत ती प्रत्येक गटानुसार भेळ करतायत आणि ही सगळी जी मुलं आहेत ही प्रत्येक मुलाकडची भेळ आम्हाला खावी लागते, कारण त्यांचा आग्रह तसा असतो. काही जण पाणीपुरी पाणीपुरी बनवताना तुम्ही पाहिलात, काही जण भेळ बनवतात, ओली भेळ, सुकी बो भेळ, काही जण लिंबू सरबत बनवतात आणि हे सगळं आणून शिक्षकांच्या समोर ठेवलं जातं आणि ते सगळं प्रेमाने आग्रहाने आम्हाला खावंच लागतं, त्याच्यामुळे इथेच पोट भरून जातं सगळं.
काय खाणार तुम्ही?
तर आता भेळच्या स्वरूपात थोडासा नाश्ता करून झाल्यानंतर सर्व मुलं या ठिकाणी खेळायला बाहेर पडलेली आहेत.
कसला खेळ खेळताय?
आपण जरा बघूया कोणकोणते खेळ खेळतात.
आबा तुम्ही
तर मुली मंदिराच्या जवळच खेळ खेळतात आणि मुलगे जे आहेत त्यांनी क्रिकेटचं साहित्य आणलेलं आहे, त्यामुळे त्यांचा क्रिकेटचा हा खेळ या ठिकाणी रंगतोय. जर आपण पाहून येऊया कशा प्रकारे आमची मुलं क्रिकेट खेळतात ती.
सतरा आले, सतरा.
तर दीड दोन तास अगदी या ठिकाणी खेळल्यानंतर मुलांना पुन्हा एकदा आता भूक लागलेली आहे आणि दुपारची वेळ झाली आहे, त्यामुळे आता या ठिकाणी जेवणासाठी सर्वजण रांगेत बसलेले आहेत.
म्हणा. लोक म्हणा.
तर आता ही लहान मुलं भोजनाचा आस्वाद घेत आहेत आणि अपेक्षा आहे की तुम्हीसुद्धा या ठिकाणी निश्चितच या लहान मुलांमध्ये रंगून गेलेले असाल. वनभोजनाच्या निमित्तानं सर्वजण आनंदामध्ये एकत्र येतात आणि त्यामुळे काही मुलं जी असतात जी वर्गामध्ये थोडीशी बोलण्यासाठी वगैरे त्यांच्या मनामध्ये भीती असते, तर ती भीती थोडीशी दूर होते आणि ती मुलं या ठिकाणी व्यक्त होतात. त्याचबरोबर काही मुलांमध्ये सुप्त गुण असतात, चांगल्या प्रकारचे गुण असतात, तर त्यांना कुठेतरी वाव देण्याचं काम हे या अशा प्रकारच्या वनभोजनामध्ये होतं. कारण भोजन झाल्यानंतर या ठिकाणी विविध गुणदर्शनाचा एक सांस्कृतिक कार्यक्रम हा म्हणजे पूर्वतयारी त्याची घेतली जाते. तर ती आता जेवल्यानंतर आपण ती पाहणार आहोत थोडीशी.
वा भारी. एका सिंगल टाळी द्या.
तर दुपारी भोजन झाल्यानंतर पुढे असणाऱ्या वार्षिक स्नेहसंमेलनाची पूर्वतयारी म्हणून विविध गुणदर्शनाचा जो कार्यक्रम असतो त्याची थोडीशी पूर्वतयारी या ठिकाणी वनभोजनामध्येच केली जाते. आणि त्या ठिकाणी इथे काही मुलं जे आहेत ते या ठिकाणी सादरीकरण करतायत. आणि सादरीकरण करून झाल्यानंतर साधारणतः थोडंसं ऊन कमी झालं की चार वाजता पुन्हा एकदा सर्व मुलांची हजेरी घेतली जाते आणि त्यानंतर सर्वजण आम्ही आपापल्या घरी जातो. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ या ठिकाणी तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.